Karjat तालुक्यातील वारे गावात यंदाचा गणेशोत्सव वेगळ्याच उत्साहात पार पडला. विसर्जन मिरवणुकीत गावकरी, महिला, लहानगे, तरुण तरुणी अशा सर्वांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. प्रथमच गावात गणेश विसर्जनाची एकत्रित मिरवणूक काढण्यात आली. ढोल ताशांच्या गजरात व डीजेच्या तालावर गावकरी थिरकले आणि गणपती बाप्पा मोरया च्या जयघोषात बाप्पाला निरोप देण्यात आला. या विसर्जन सोहळ्यात सुमारे 200 गणेश मूर्तींचे विसर्जन भक्तिभावाने करण्यात आले. मिरवणुकीदरम्यान कोणताही गोंधळ न होता अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने हा कार्यक्रम पार पडल्याने ग्रामस्थांचं कौतुक होत आहे. गावकऱ्यांनी एकजुटीचे दर्शन घडवत श्रद्धा, उत्साह आणि सामाजिक जबाबदारीची जोड देऊन गणेशोत्सव साजरा केल्याने कर्जत तालुक्यात वारे गावाचे नाव पुन्हा एकदा आदर्श गावांच्या यादीत झळकले आहे. Karjat Live साठी सतीश पाटील, कळंब.